आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कोल्हापूरचं राजकारण म्हणजे कुस्तीचा आखाडा असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सध्या जिल्हा परिषद, महापालिका, ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचे वारे वाहू लागल्याने कोल्हापुरातील गावागावात, वाड्या वस्त्यांवर राजकीय आखाड्यांचे अंदाज बांधण्याचं काम सुरू आहे. अशातच 2026 साली जिल्ह्याचे सत्ता केंद्र असलेल्या गोकुळची निवडणूक होणार आहे. याची रंगीत तालीम म्हणून राजकीय नेत्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपल्या हिशोबाने प्रभाग रचना केल्याचा बोलबाला सुरू आहे. कोल्हापुरातलं राजकारण म्हणजे अगदी पंचायत वेब सिरीजचं लाईव्ह फिल्म म्हणायला हरकत नाही. जिल्ह्यात Mahayuti चे 10 आमदार असल्याने आपल्या हिशोबाने प्रभागांची रचना Mahayuti ने केल्याची चर्चा रंगली. नमस्कार, मी संदीप कापडे. जरा काही मिनिटं माझ्यासोबत राहा आणि कोल्हापूरच्या राजकारणात काय बदल झाले ते सांगतो. शिरोळपासून गगनबावडा, शहावाडीपासून चंदगडपर्यंतचा गावगाड्यातील आखाडा जिल्हा परिषदेत रंगणार आहे. कोण कोणाचा करेक्ट कार्यक्रम करणार हे तर निवडणुकीनंतर स्पष्ट होईल. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गट आणि गणांचा प्रारूप आराखडा जाहीर करण्यात आला. आता खडाखडी सुरू झाल्याने गावगाड्यातील आखाडा चांगलाच रंगला. जयसिंगपूर पालिकेच्या स्थापनेमुळे शिरोळ जिल्हा परिषद मतदारसंघ रद्द झाला तर यड्राव नवा मतदारसंघ झाला. तालुक्यातील मतदारसंघांची संख्या आहे तितकीच राहिली तरी मतदारसंघाची तोडफोड केल्याने अनेक गावं अन्य मतदारसंघात समाविष्ट झाली. तालुक्यात 7 जिल्हा परिषद गट व 14 पंचायत समितींचा विभाग झाला. पुनर्रचनेत दानोळी, उदगाव, आलास, यड्राव, नांदणी, अब्दुललाट, दत्तवाड असे गट नव्याने तयार झाले. विशेषतः अब्दुललाट मतदारसंघातील शिदरवाड, टाकवडे व शिनकावडी हे गावे यड्रावमध्ये आली. दानोळी मतदारसंघातील चिपरी नांदणीत जाऊन पंचायत समिती विभाग झाला, तर अब्दुललाटमधील शिरढोण हे यड्रावमध्ये येऊन पंचायत समिती विभाग झाला. तर हातकणंगले तालुक्यात किरकोळ बदल वगळता पूर्वीप्रमाणेच 11 जिल्हा परिषदा आणि 22 पंचायत समिती मतदारसंघ निश्चित केले आहेत. हातकणंगले नगरपंचायत झाल्यामुळे आडते जिल्हा परिषद मतदारसंघातून हातकणंगले वजा करून मजले व नेज या गावांचा समावेश केला आहे. रुई हा नवीन जिल्हा परिषद मतदारसंघ होणार आहे. हुपरी नगरपंचायत झाल्यामुळे तो जिल्हा परिषद मतदारसंघ रद्द केला आहे. त्यातील तळंदगे व इंगळीचा समावेश पट्टणकोडलीत केला आहे. रेंदाळ जिल्हा परिषद मतदारसंघातून चंदूर वजा करून त्याचा समावेश पट्टणकोडलीमध्ये केला आहे. शिवाय कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 1 व 2चा समावेश कबनूर जिल्हा परिषद मतदारसंघात केला आहे. चंदगड तालुक्यात स्थानिक गटात कशाप्रकारे युती होणार यावर विजयाचे समीकरण ठरणार आहे. या निवडणुका Mahayuti म्हणून लढवाव्यात अशी राजकीय वरिष्ठांची इच्छा असली तरी मतदारसंघाचा विचार करता एका म्यानात दोन तलवारी कशा राहणार हाही प्रश्न आहे. 2017ला गोठावलेल्या अडकूर मतदारसंघाला पुन्हा आपले नाव मिळाले. तुर्केवाडीचे नाव बदलून कदनूर झाले. मानगाव व तुडयेची नावे कायम आहेत. एक मतदारसंघ गोठवून तो अन्य 4 मतदारसंघात समाविष्ट केल्यामुळे सर्वच मतदारसंघाची व्याप्ती वाढली. चंदगड शहरातील मतदार वगळल्यामुळे मतदारसंख्येसाठी गावाची अदलाबदल झाली. विधानसभा निवडणूक झाल्यामुळे स्थानिक संदर्भ बदलले आहेत. सत्तेतील आणि सत्तेबाहेरील नेतृत्वाचा प्रभाव जाणवणार आहे. महाविकास आघाडीला एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही. Mahayuti म्हणून निवडणुका लढवायचे झाल्यास त्याचा येथील नेतृत्वाकडून स्वीकार होतो का हे पाहावे लागेल. तर गडहिंग्लज तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती मतदारसंघाच्या 2022मध्ये जाहीर केलेल्या प्रभाग रचनेत बदल झालेला नाही. या निमित्ताने राजकीय जोडण्यांना वेग येणार असून महाविकास विरुद्ध Mahayuti अशी लढत होण्याचे संकेत असले तरी Mahayuti एकसंधतेचे आव्हान असेल. 2017च्या निवडणुकीत जरळी गाव महागाव गटातील भडगाव गणात तर बड्याची वाडी गाव नूल गटातील हुसूरचंपू गणात समाविष्ट होते. 2022मध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने केलेल्या प्रभाग रचनेत जरळी नूल गटातील हुसूरचंपू गणातील बट्याची वाडीचा समावेश गिजवणे गणामध्ये केला आहे. गारगोटी तालुक्यातीलही चारही मतदारसंघ जागरूक मतदारसंघ असून प्रत्येक निवडणुकीला वेगळे चित्र असते. प्रारूप आराखड्यात नवीन बदल झाला नसून जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या रचना जैसे थे राहिली आहे. पालकमंत्री Prakash Abitkar यांचा हा घरचा मतदारसंघ असल्याने त्यांची व माजी आमदार KP Patil, Rahul Desai Bhajap यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. कागल तालुक्यातील जिल्हा परिषद मतदारसंघात काही ठळक बदल झाले आहेत. नवीन आराखड्यानुसार कागल तालुक्यात आता एकूण 6 जिल्हा परिषद मतदारसंघ निश्चित केले आहेत. 15 गावांचा मिळून बानगे हा नवा जिल्हा परिषद मतदारसंघ झाला आहे. पंचायत समितीच्या मतदारसंघातही फेरबदल झाले असून काही प्रभागांचे पुनर्रचना करून नवीन गट तयार केले आहेत. बानगे जिल्हा परिषद मतदारसंघांमध्ये यमगे पंचायत समिती गट समाविष्ट आहे, तर बानगे हा नवीन गट तयार झाला. चिखली मतदारसंघात हळदी हा नवीन गट तयार केला आहे. पूर्वीच्या पिंपळगाव खुर्द पंचायत समिती मतदारसंघाचे नाव आता मौजे सांगाव असे केले आहे. नव्या पुनर्रचनेमुळे अनेक इच्छुकांची गणिते कोलमडली आहेत. काही ठिकाणी आधीचा प्रभाव असलेले नेते नव्या सीमारेषेत सापडत नाहीत, तर नव्या भागांमध्ये काही नवखे चेहरे संधीसाठी सज्ज आहेत. बानगे जिल्हा परिषद मतदारसंघात एकूण 15 गावे समाविष्ट केली आहेत. यामुळे आसपासच्या मतदारसंघाची पुनर्रचना झाली. तसेच करवीर तालुक्यातून सर्वाधिक 12 जिल्हा परिषद गट व 24 पंचायत समिती गणाची निर्मिती झाली. अनेक गणांची मोडतोड झाल्याने मातब्बरांना अडचणी निर्माण झाल्या. काँग्रेसला अनुकूल मतदारसंघात तोडफोड केल्याची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. भौगोलिक परिस्थिती व विकास कामे केलेल्या गावांची अदलाबदल झाल्यामुळे मातब्बरांना फटका बसून नवीन उमेदवारांना फायदा होणार आहे. निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघात करवीर व दक्षिण विधानसभा मतदारसंघातील गावांचा एक जिल्हा परिषद मतदारसंघ केला आहे. वडनगे, शिंगणापूर, सांगळुरू, सडोली, निगवे गट मोडून एक नवीन पाडळी खुर्द जिल्हा परिषद मतदारसंघ उदयास आला आहे.
राधानगरी तालुक्यातील गट आणि गणाच्या रचनेत काहीही बदल झालेला नाही. मागील निवडणुकीप्रमाणेच व त्याच आराखड्यानुसार निवडणूक होणार आहे. यामुळे समीकरणे जैसे ते राहणार आहेत. एकही गाव बदललेलं नाही. आता Prakash Abitkar पालकमंत्री असल्याने आपली ताकद आणि पदाच्या अस्तित्वासाठी ते काय मोर्चेबांधणी करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. ही सर्व माहिती होती प्रभाग रचनेची. यानुसार अनेक दिग्गजांना आता बाउंड्रीच्या बाहेर जाऊन क्षेत्ररक्षण करावं लागणार, तर काही जण एकदम फ्रंटफुटला येऊन खेळणार. 90% ही रचना बदलत नसते, मात्र 200च्या वर हरकती गेल्या तर यात बदल होतात. तुम्हाला काय वाटतं, कोल्हापूरच्या लोकल राजकारणात बदल होणार का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.